डॉक्टरचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार. डॉक्टरचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार. डॉक्टरचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार. डॉक्टरचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार.
ती तर दवाखान्यामध्ये उपचार घेण्यासाठी मी देशमुखच्या दवाखान्यात गेले होते इथं. तर तिथं मला असं वेगळ्या प्रकारे तपासणी करण्यात आली, असं छेडछाडतर्फे करण्यामध्ये आली.
छेडछाड करण्यात आली.
आणि नंतर त्यांना मी सांगितलं, त्यांना धक्कासुद्धा दिला.
आणि पुन्हा
नंतर तरी त्यांना मला तपासणी चालूच ठेवत होते ते. नंतर ते म्हणे तुला ओळखतो म्हणे मी, तुला ओळखतो म्हणे, तुम्ही कोणत्या जातीचे आहे म्हणे, तुम्ही कोणत्या जाती मला सगळं माहिती आहे, कुठं राहते म्हणे तू, हे पण माहिती आहे म्हणे मला.
हा, आणि पुन्हा शिव्या गाळी दिल्या, तू कोणत्या जातीचे आहेस काय असं बोलले.
मला फक्त न्याय पाहिजे की त्यांना असं माझ्यासोबत केलं नाही, अजून किती महिलासोबत केलं, अजून किती महिलासोबत करणार त्यांना हे मला माहिती नाही.
त्यांना अटक करावा.
पण त्यांना आता जे केलं त्यांना अटक झाली पाहिजे, बस एवढंच म्हणणं आहे माझं.
पोलीस स्टेशनला एक महिला तक्रार घेऊन आली होती. त्यांच्यावर विनयभंग झाल्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली होती. महिला ही मागासवर्गीय असल्यामुळे समाजातील मॉब जमा झालेला होता. आरोपी अटक करण्याबाबत त्यांची जी काही त्यांची मागणी होती, त्यांचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि गुन्हा आता दाखल झालेला आहे. हा परळी बंदचं आवाहन केलेलं आहे, त्या अनुषंगाने बंदोबस्त ठेवण्यात येणार.